नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. Three A side volleyball federation of India यांच्या वतीने आत्मा मालक क्रीडा संकुल येथे पहिली राष्ट्रीय थ्री ए साईड राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये पुरुष विभागात आणि महिला विभागात तेलंगणा संघाने विजेतेपद पटकावून दुहेरी मुकुट संपादन केला. राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी भारतातून महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात, पंजाब, राजस्थान, छत्तीसगड, पॉंडिचेरी, उत्तर प्रदेश, देहू दमन या राज्यातून एकशे पन्नास खेळाडूंसह पंचवीस स्पर्धा अधिकाऱ्यांनी सहभाग नोंदवला होता. राष्ट्रीय स्पर्धा दोन गटामध्ये खेळण्यात आली होती. चौदा वर्षाखालील मुलामुलींचा गट तर पुरुष आणि महिला खुला गट. तीन दिवस रंगलेल्या या व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये चौदा वर्षाच्या मुलामुलींच्या गटामध्ये दमन संघाने विजेतेपद पटकावले. पुरुष आणि महिला गटामध्ये तेलंगणा संघाने दुहेरी विजेतेपद पटकावले. राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेचे उद्घाटन कोपरगावचे तहसीलदार श्री महेश सावंत, आत्मा मालिक ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी, पत्रकार श्री स्वामीराज कुलथे, three A side volleyball federation of इंडियाचे अध्यक्ष व्ही एस ए राजू, सचिव श्री मारुती हजारे, नितीन बलराज, शैलेंद्र त्रिपाठी आदींच्या उपस्थितीत संपन्न झाले. स्पर्धेचे पंचप्रमुख म्हणून एस निस्संग आणि योगेश तावडे यांनी काम बघितले. सामना अधिकारी म्हणून श्री लक्ष्मण बी भरत, जी किरण आणि एम चंद्र यांनी काम पाहिले. स्पर्धेसाठी तांत्रिक अधिकारी म्हणून रुचंद्र कुमार व पंकज वेंगला यांनी जबाबदारी सांभाळली. दुसरी राष्ट्रीय थ्री ए साईड व्हॉलीबॉल स्पर्धा ही डिसेंबर महिन्यात तेलंगणा राज्यात रंगणार असल्याची माहिती संघटनेचे सचिव श्री मारुती हजारे यांनी दिली. थ्री ए राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेचा निकाल पुढील प्रमाणे: चौदा वर्ष खालील मुले प्रथम क्रमांक दमन, द्वितीय क्रमांक कर्नाटक, तृतीय क्रमांक महाराष्ट्र. चौदा वर्ष खालील मुली प्रथम क्रमांक दमन, द्वितीय क्रमांक आंध्र प्रदेश, तृतीय क्रमांक महाराष्ट्र. पुरुषांमध्ये प्रथम क्रमांक तेलंगणा, द्वितीय क्रमांक पॉंडिचेरी, तृतीय क्रमांक पंजाब. तर महिलांमध्ये प्रथम क्रमांक तेलंगणा, द्वितीय क्रमांक देहू दमन, तृतीय क्रमांक छत्तीसगड. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी गौरव डेंगळे, श्रीरामपूर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.